लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता बॅनरबाजीचं कवित्व निर्माण झालं आहे. नरेश म्हस्के हे विजयी झाल्यानंतर महापालिका मुख्यालयाजवळ आमचे मित्र आता महापालिकेत दिसणार नाही, आता ते बसणार ते थेट संसदेत, अशा आशयाचा बॅनर कोणीतरी लावला होता. हा बॅनर भाजप आणि मित्रपक्षांनी लावला होता. या बॅनरचा अर्थ म्हस्के आता ठाणे महानगरपालिकेकडे लक्ष देऊ नका, दिल्लीकडे लक्ष द्या असा होता. मात्र काल लावलेला हा बॅनर चोवीस तासामध्ये काढण्यात आला होता. तसंच ठाण्याच्या विविध भागात नरेश म्हस्के यांना शुभेच्छा देण्यासाठी बॅनर लावले, परंतु महापालिकेजवळ लागलेल्या या बॅनरवरून चर्चांना उधाण आलं होतं. तसंच श्री म्हस्के हे खासदार झाल्यानंतर नरेंद्र मोदी एक सामान्य चहावाला देशाचा पंतप्रधान होतो, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे हे एक सामान्य रिक्षाचालक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात आणि एका सामान्य घरात जन्मलेला मुलगा खासदार होतो, अशा आशयाचा श्री नरेश म्हस्के यांचा बॅनरसुद्धा स शहरात सर्वत्र लक्षवेधी ठरत आहेत. तर राजन विचारे यांच्या समर्थनार्थ चंदनवाडी शाखेजवळ बॅनर झळकले आहेत. गड आला पण सिंह गेला असं या बॅनरमध्ये म्हटलं आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.